नमस्कार, अर्थातच मी कांबळे संदीप. आज शिक्षक भरतीच्या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवण्याचं कारण की राज्यातल्या अनेक अभियोग्यताधारकांचे मला कॉल्स येत आहेत. मी टेलिग्रामच्या चॅनलवर सांगितल्याप्रमाणे शिक्षक भरतीच्या जाहिराती ज्या अपलोड होत आहेत त्याची आता अंतिम मुदत वाटतं संपलेली आहे. जाहिरातीला अजून थोडासा वेळ मिळावा या अनुषंगानं बरंच काही त्या ठिकाणी प्रयत्न सुरू होते आणि काही बांधवसुद्धा त्याला वेळ मिळू नये या दृष्टिकोनातून प्रयत्न केले. याचा अर्थ असा नाही की प्रयत्न त्यांनी केले ते चुकीचं आहे, त्यांचं पण योग्य होतं. मात्र मी सांगत असताना माझं थोडंसं त्यांना चुकीचं वाटलं, पण ज्यांना ज्यांना चुकीचं वाटलं त्यांनीच आता म्हणायला सुरुवात केली की संदीप सरांनी योग्य बोलले होते की खरंच एक 2-4 दिवस जाहिरातीसाठी अजून वेगळी मुदतवाढ असायला हवी होती. गेल्या शेवटच्या व्हिडिओमध्ये लाईव्हच्या माध्यमातून आपण शिक्षक भरतीच्या अनुषंगाने पवित्र पोर्टलला आलेला जे काही हे होता सूचना होत्या सर्वसाधारण, त्या अनुषंगाने आपण माहिती बघितली आणि आज त्या अनुषंगाने खाजगी संस्थांच्या ज्या काही पवित्र पोर्टलला नोंदण्या झालेल्या होत्या त्या आरक्षणनिहाय ज्या काही पदांच्या संदर्भात बदल करायचा होता आणि अंतिम जाहिरात जी आपली वैयक्तिक लॉग इनवर इवनच्या अपलोड करायची होती ती अंतिम मुदत जी होती ती काल संपलेली असून कालपर्यंत नोंदणी केलेल्या बहुतांश या नपा मनपा खाजगी संस्थांच्या जाहिराती त्या ठिकाणी आता पवित्र पोर्टलला वैयक्तिक लॉग इनला अपलोड झालेल्या आहेत. आता पुढील काळामध्ये काय तर त्याचं व्हेरिफिकेशन होईल. त्यानंतर पवित्र पोर्टलच्या लॉग इनवर 29 तारखेला आपल्याला त्या जाहिराती आता सगळ्यांना ज्या काही अभियोग्यता धारकांनी पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन केलं आहे, सेल्फ सर्टिफाय केलं आहे, त्या अभियोग्यता धारकांना त्या जाहिराती दिसतील. मग आता या जाहिराती आहेत किती? मग आपण मुदतवाढ मागत होतो तर का मागत होतो? मला खूप अभियोग्यता धारकांचे फोन्स येत आहेत, त्यांना सांगणं कठीण जाते म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. बहुतांश बऱ्याच जिल्हा परिषदमध्ये काही माध्यमाच्या जागा आलेल्या नाहीत, काही नपामध्ये जाहिराती आलेल्या नाहीत, काही महानगरपालिकेच्या जागा आलेल्या नाहीत, बऱ्याच खाजगी संस्थांच्या जाहिराती येणं अपेक्षित होतं, मात्र त्यांच्याकडे थोडासा वेळ कमी असल्यामुळं अजून थोडासा वेळ लागत असल्याने त्या जाहिराती आल्या नाहीत.
ही एक बाजू झाली. दुसरी बाजू, अनेक दिवसापासून आपण हे जाहिरात जाहिरात खेळतोय, तर कुठेतरी हे पूर्णविराम मिळावं, ही दुसरी बाजू, म्हणून त्याला मुदतवाढ मिळाली नाही. हे एक संयुक्तिकच आहे, एक सकारात्मकच बाजू आहे. मात्र आपापल्या ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या माध्यमाच्या जागा आलेल्या नाहीत, जिल्हा परिषदेच्या असो, नपाच्या असो, मनपाच्या जागा असूनसुद्धा, आणि त्यांना खूप सारे चांगले मार्क्स असून जर त्या मुलांना त्या त्या ठिकाणी जर पसंतीक्रम देऊन स्वतः त्या जिल्ह्यात लागत नसतील, जिल्ह्यामध्ये पहिला येऊनही, आणि पुढील काळामध्ये आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ही बंद आहे, तर अशा मुलांचं या ठिकाणी प्रचंड नुकसान होणार आहे. दुसऱ्या बाजूला काही खाजगी संस्थांच्या जागा आल्या असत्या तर त्या 9 ते 12 नसून त्या जिल्हा परिषद या 1 ते 12पर्यंतच्या होत्या, त्यामध्ये जागा आल्या असत्या तर त्या मुलांचं पण त्या ठिकाणी एक प्रकारे नुकसान झालं नसतं, नुकसान टळलं असतं. असो, आता मुदतवाढीचा हा प्रकार जो काही आहे जाहिरातीचा तो आता थांबलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता कोणीही जरी आलं, हस्तक्षेप केलं तर त्याला काही मुदतवाढ मिळणार नाही, कारण आयुक्त साहेबांकडे मुदतवाढ देण्याच्या संदर्भामध्ये कार्यवाही होणार होती, पण काही अभियोग्यताधारकांनी त्याला नको म्हणून नकार दिलेला असल्या कारणानं ती मुदतवाढ मिळणार नाही. ठीक आहे, आता हा विषय मागे राहिला. मग इथून काय, ज्या जाहिराती आता 29 तारखेला आपल्या पवित्र पोर्टलला अपलोड होतील त्याच्यानंतर मग पसंतीक्रम कधी येतील, त्याला किती मुदतवाढ मिळेल, ही आता आपली जबाबदारी आहे. मित्रांनो, मी जाहीरपणे आवाहन करतोय, इथून कुठल्याही गोष्टीला पसंतीक्रम असो, कुठलीही बाब असो, त्याला आता मुदतवाढ मिळणार नाही याची खात्री आपण बाळगायची आहे. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा पसंतीक्रम सुरू होईल तेव्हा कशा पद्धतीनं पसंतीक्रम द्यायचा, जेणेकरून तुमच्या मनात येणाऱ्या सगळ्या समस्या आपण सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून मुदतवाढ ही मिळणारच नाही. विहित वेळेमध्ये सगळ्या अभियोग्यताधारकांनी तो पसंतीक्रम आपला लॉक करतील, जेणेकरून पुढील काळामध्ये जे काही प्रशासन आपल्यासाठी सकारात्मक काम करत आहे त्यांना निवड यादी जाहीर करण्यासाठी वेळ लागणार नाही, नियुक्त्यासुद्धा देण्यासाठी वेळ लागणार नाही. याची सगळी जबाबदारी आता आपण स्वीकारून येणाऱ्या काळामध्ये जेव्हा पसंतीक्रम सुरू होतील त्या अनुषंगाने आपण तुम्हाला त्या गोष्टी वेळोवेळी सांगतच जाऊ, जेणेकरून आचारसंहितेच्या अगोदर सगळी प्रक्रिया ही कशी पार पाडेल या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी पावलं उचलणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये असं वेगळं काही सांगायचं नाही आहे मला, फक्त आव्हान करायचं होतं, त्या कारणाने हा व्हिडिओ बनवलेला. मला खूप सारे कॉल येत आहेत, सर मुदतवाढ वाढीसाठी काहीतरी करा प्लीज, असं झालं तसं झालं, इथे असं झालं.
इथल्या खाजगी संस्था येणार होत्या, त्या मुदतवाढ नसल्या कारणानं आल्या नाहीत. खूप खूप मुलांचे कॉल येत आहेत, म्हणून हा व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना संदेश द्यायचा आहे मला की मित्रांनो, आता जेवढं होतं तेवढं होतं, संपले, आता थांबा, मुदतवाढीचा वगैरे काही विषय करू नका किंवा मार्ग त्याच्यामध्ये निघणार नाही आहेत, अपेक्षा करू नका. कारण पोर्टलला या ज्या नोंदणी झालेल्या जागा आहेत त्या 24,000च्या आसपास आहेत. एका बाजूनं केसरकर साहेब ज्या गोष्टी करत होत्या की येणाऱ्या काळामध्ये एका टप्प्यामध्ये 30,000 पदं भरू, तर अगदी कुठंतरी त्या टप्प्याला त्या साहेबांनी जे काही घोषणा करत होत्या त्या घोषणेला कुठेतरी आता एक सकारात्मक आपण म्हणूया, जरी ते कमी असेल, आता जरी 24,000 पदं देऊन त्याच्यात प्रत्यक्ष किती मुलं भेटतील हा विषय वेगळा आहे, हा भाग वेगळा आहे. मात्र अधिकारी वर्गांना, शिक्षणमंत्री महोदयांना शिक्षण मंत्री या नात्यानं तेवढी पदं मंजूर करून देणं ही त्यांची प्राथमिक जबाबदारी होती, ते त्यांनी आता पार पाडताना दिसत आहेत चोख पद्धतीनं. येणाऱ्या काळामध्ये बघूया कोण्या गटाला कशा जागा येतील, कशा रिक्त राहतील, ही बाब वेगळी आहे. मात्र दुसरी बाब, आता प्रशासनाला आपल्याला सहकार्य करावं लागते. मी वारंवार सांगतोय, प्रशासनाच्या आड येऊ नका, कोणाला ट्रोल करू नका, कोणाला आयुक्त साहेबांना असो वैयक्तिक मेसेज करू नका. काही समस्या असतील तुमच्या तर नक्कीच वैयक्तिक जाऊन तिथे प्रश्न मांडा तुम्ही, 100% त्यावर सोल्युशन निघेल. आणि जे काही अफवा पसरवत आहे त्या अफवेला तुम्ही बळी पडू नका. बरेच लोक अफवा पसरवत आहेत की या माध्यमाला एवढी जागा गेली, तेवढे गेले, इंग्रजी माध्यमाला बरेच जागा गेले, तर नाही मित्रांनो, 1760च्या अधिक जागा गेलेल्या नाही आहेत. 1760 लोक अफवा पसरवतील तुम्हाला, पण इंग्रजी माध्यमाला जागा जे काही आहेत त्या पवित्र पोर्टलला अपलोड झालेल्या तेवढ्याच झालेल्या आहेत. त्यामुळं गोंधळात पडू नका. आणि काही वर्तमानपत्रामध्ये सुद्धा दिशाभूल करणारी बातम्या येत आहेत, त्याला पण बळी पडू नका, कारण यांची सूत्र कुठं बसतात आम्हाला माहिती आहे. यांचे सूत्रानुसार वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं माहिती मिळाली म्हणते, यांचे वरिष्ठ अधिकारी कोण आहेत ते आम्हाला माहिती आहे. त्यामुळं अशा चिल्लर ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीला तुम्ही बळी पडू नका आणि संभ्रमात जाऊ नका. हां, दुसरी बाजू ही आहे की वर्तमानपत्रामध्ये शिक्षक भरतीच्या अनुषंगानं त्यांनी आपल्या बातम्या छापत आहेत, कुठेतरी एक सकारात्मक बाब आहे, पण चुकीच्या गोष्टीला तुम्ही बळी पडू नका. एवढं सांगायचं मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि वेळोवेळी आपल्या जाहिराती लवकरात लवकर याव्यात यासाठी अनेक संघटना असो, अनेक नेतृत्व असो, अनेक पक्षांनी सुद्धा पाठिंबा दिला आहे. आणि आम आदमी पार्टी या पक्षाने तरी अक्षरशः आपली जी पूर्ण बाजू लावून धरलेली आहे, पूर्ण पाठपुरावा त्यांनी करण्याचा प्रयत्न करत आहेत.
या गोष्टी पण सकारात्मक घेतल्या पाहिजे. त्यांनी बऱ्याच गोष्टी गेल्या आंदोलनामध्ये 12 तारखेपासून त्यांनी फॉलो घेण्याचा प्रयत्न केला आहे. वेळोवेळी अधिकारी वर्गांच्या संपर्कात आहेत, त्यामुळं नक्कीच त्यांचं या व्हिडिओच्या माध्यमातून कौतुक करतो आणि त्यांचा आभार मानतो. मित्रांनो, आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की सर, आम्हाला नियुक्त्या मिळतील का आचारसंहितेच्या अगोदर, मग निवड याद्या कधी लागतील? तर मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये जेव्हा पसंतीक्रम सुरू होईल, फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात 100% पसंतीक्रम सुरू होईल, जेव्हा तिथून आपण लवकरात लवकर कसं लॉक करू हे महत्त्वाचं आहे. सगळे आपले पसंतीक्रम देऊन पसंतीक्रम कसे द्यायचे त्यावर व्हिडिओ घेईलच मी, लाईव्ह पण करेलच. मात्र लॉक केल्याच्या नंतर कमीत कमी 20 ते 25 दिवस त्या प्रशासनाला त्याच्या संदर्भात, निवड यादीच्या संदर्भात त्याच्या निकष लावण्यासाठी किंवा जे काही त्यांचे सूचना असतील सिलेक्शन प्रोसेस करण्याच्या अनुषंगाने त्यांना जो काही कालावधी लागेल तो लागणार आहे. 20 ते 25 दिवसाचा साधारण लागेल म्हणजे लागेलच. त्यामुळं मुदतवाढ ही किती मागायची पसंतीक्रमाला, आचारसंहिता आणि लागणारा कालावधी निवड यादी लावण्यासाठी, या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्हाला करावा लागणार आहे. तरच ते आचारसंहितेच्या अगोदर निवड याद्या लागतात. आणि प्रशासनाचा एक हेतू आहे की आचारसंहितेच्या अगोदर लवकरात लवकर शिक्षक भरती हा विषय जो आहे तो बंद करायचा आहे त्यांना. त्यामुळं मी वारंवार का या गोष्टी पुन्हा पुन्हा सांगतो, तर पसंतीक्रमाला मुदतवाढ आपल्याला मागवायची नाही आहे, एवढंच सांगायचं मला. आणि दुसऱ्या बाजूनं साधन व्यक्तीच्या अनुषंगानं एक त्याच्यामध्ये बदल करणारा जो काही शासन निर्णय आहे किंवा शुद्धीपत्रक ज्याला म्हणू आपण, ते येण्याची दाट संकेत आहेत. साधारणतः ते पसंतीक्रमाच्या अगोदरच येतील, येणाऱ्या काळामध्ये लक्षातच येईल तुमच्या. मात्र इथे कुठल्याही माध्यमावर अन्याय होणार नाही याची काळजी 100% घेण्यात आलेली आहे. त्यामुळं गोंधळून जाऊ नका आणि कुठलेही प्रश्न समस्या असेल तर नक्की तुम्ही मला सांगा. पण कोणीतरी हा व्यक्ती असं म्हणतोय, तो व्यक्ती तसा म्हणतोय, कोणता तरी चॅनलवाला काहीतरी मेसेज करतो, या माध्यमाला एवढ्या जागा गेल्या, कोणीतरी काहीच बोलतंय, तर या गोष्टीला काही जे काही दिशाभूल करणारे लोक आहेत त्या गोष्टीला तुम्ही भावनेच्या भरामध्ये जाऊन बळी पडू नका, एवढंच आवाहन करायचं मित्रांनो. कारण तिथे घडलेल्या गोष्टी इकडे मला उत्तरं द्यावं लागतात कॉल्सवर, मेसेजवर, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. मित्रांनो, नक्कीच आपण शिक्षक भरतीच्या अंतिम टप्प्यामध्ये आलेलो आहोत. कुठल्याही अफवाला बळी पडू नका आणि शिक्षक भरती आचारसंहितेच्या अगोदर 100% पूर्ण होईल एवढा मी तुम्हाला शब्द देतो, वचन देतो. फक्त तुम्ही बळी पडू नका, दिशाभूल करून घेऊ नका, नैराश्यात जाऊ नका, एवढं सांगतोय. धन्यवाद मित्रांनो. जय भीम, जय शिवराय.